बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक विजयकुमार दळवी लिखित कादंबरी धनगरवाडा, प्रकरण 23वे. मास्तरांच्या विचारांनी बिरू प्रभावित झाला होता. समाजासाठी धडपडणाऱ्या मास्तरांच्या कामात मन लावून तो मदत करीत होता. धनगरवाड्यावरील पोरांना शाळेची गोडी लावायची. कुणी आजारी पडलं की त्याला तालुक्याच्या सरकारी दवाखान्यात घेऊन जायचं. अडचणी कसल्याही असू देत, त्यावर रामबाण औषध शोधण्याचा प्रयत्न मास्तरांच्या मार्गदर्शनाखाली बिरूने सुरू केला. समाजाचं काम करता करता तोही चांगला साक्षर झाला. जेमतेम सही करायला शिकलेला बिरू आता पुस्तके आणि कधीकधी वर्तमानपत्रही वाचू लागला. त्याला बाह्य जगाची ओळख होऊ लागली. मास्तरांनी त्याला आपल्यासोबत जिल्ह्यालाही नेलं. गजबजलेली शहरं बघून बिऱ्या हरखून गेला. पांढरपेशी शहरी समाज आणि आपला डोंगरात वानरांसारखा वावरणारा धनगर समाज याची तुलना त्याच्या मनात होऊ लागली. शिक्षणाशिवाय माणूस पुढे जाणार नाही याची खूणगाठ त्याने बांधली आणि पायात भिंगरी बांधून तो वाड्या वाड्यावरून फिरू लागला. केवळ मेंढरं चारवून आणण्यासाठी पोरं नाहीत, तर ती समाजाचा आधारस्तंभ आहेत. केवळ मेंढकं म्हणून आपण जगायचं नाही, तर माणूस म्हणून धनगरांनीही जीवन कंठलं पाहिजे, हा विचार पेरायचं काम त्यानं सुरू केलं. मास्तर आणि बिरू ही जोडी वाड्या वाड्यातून फिरत होती. त्यांच्या प्रयत्नांना यश येत होतं. सरकाराच्या मदतीनं प्रत्येक धनगर वाड्यावर त्यांनी वस्ती शाळा झोपड्यांतून सुरू केल्या. लोकांच्या हातापाया पडून मास्तर शाळांसाठी मदत गोळा करायचे. दिवसा वस्ती शाळा आणि रात्री प्रौढांसाठी रात्रशाळा वाड्या वाड्यावर सुरू झाल्या. बिरू समाधानानं समाजाच्या कामात गुंतून गेला होता. त्याचा संसार काळाच्या ओघात उद्ध्वस्त झाला असला तरी अवघ्या समाजाचा संसार त्याने नेटाने चालवला होता. बोलण्यात पारंगत झाला होता. मनातील कोणताही विषय धाडसाने मांडण्याचे कौशल्य त्याने प्राप्त करून घेतले होते. पंचायत समितीच्या मीटिंगमध्ये जाऊन त्यानं धनगर बांधवांच्या वेदना पोटतिडकीनं मांडल्या. आम्ही तुमचे कोण लागू बघू आहे काय नाही? आम्ही तुमच्याच तालुक्यात राहता हो. आम्ही माणसं काय मेंढरं? मेंढरं समजून आमच्या गळ्यावर सुरी चालवण्याचं काम तुम्ही करू नकासा. आम्ही बी माणसंच आहे.
तुमच्यासारखं आम्हाला बी पोट आहे. तुमच्या कशा गरजा आहेत ती तशाच आमच्या बी गरजा आहेत, याचा विचार करा. माणसानं माणुसकी सोडू नये. आपल्याला मिळालेल्या सत्तेच्या खुर्चीचा वापर गोरगरीब समाजाच्या प्रश्नांसाठी करा. खेतोबा तुमचं भलं करल. ताटातलं अन्न तुम्हासनी गोड लागेल. पैसा पैसा करू नकासा. मरताना पैसा वांगडं देत नाही. माणुसकीची माणूस असला तर त्याचं नाव मागं राहतं. या विचार करा बाबांनो, आमच्या धनगरांसाठी काहीतरी करा. आमासनी लाईट द्या, पाणी द्या, रस्ता द्या. खिशातनं नगो, सरकाराच्या पैशातनं द्या, सरकाराच्या पैशातनं. बिरू जिथं जिथं बोलत होता धनगर समाजाची गाराणी स्पष्टपणे मांडत होता. बिरू सर्वार्थाने तयार झाला याचा अभिमान मास्तरांनाही वाटत होता. दिवस सरकत होते. बिरूच्या कामाचा व्याप वाढत होता. तालुक्याच्या फेऱ्या वाढल्या होत्या. धनगर समाजाचा हाडाचा कार्यकर्ता असा त्याची नवी ओळख होत होती. झिमू आणि नकलूला नातवाचं कौतुक होतं. पंचायत समितीतील बिऱ्याचं भाषण पेपरात आलं होतं. पेपरात नातवाचं नाव फोटोसह छापून आलं. वाचून घेताना झिमू नकलूचं मन आनंदानं भरून आलं होतं. बिरूच्या सामाजिक कार्यानं ते भारावलेले असले तर त्याचा फाटलेला संसार नव्यानं सुरू व्हावा ही त्यांची मनापासूनची इच्छा होती. पण बिऱ्याकडून प्रतिसाद मिळत नव्हता. पण आजा आजीनं हार मानली नव्हती. त्यांचे प्रयत्न सुरूच होते. बिरूच्या वाड्यात सकाळच्या कामांची धांदल सुरू झाली होती. नकलू चुलीपुढं बसून स्वयंपाकाचं बघत होती. जिम्मू म्हातारा जनावरांचं शेणमूत काढीत होता. बिऱ्या पाण्याच्या घागरी घेऊन झऱ्यावर गेला होता. गौरीच्या जाण्यानंतर घराची गतीच थंडावली होती. म्हातारी गुडघे दुखीतून सावरत नव्हती आणि सावरण्याचं त्याचं वयही नव्हतं. झिमू म्हातारा मानाचा पंच, खरं घरात पडेल ते काम करायचा. जनावरांचं शेणमूत काढून गायरीत टाकायचा, गोटा झाडायचा, बकऱ्यांच्या लेंड्या गोळा करायचा. बिरू लांबनं कावडीनं पाणी आणायचा. म्हातारी कसा बसा स्वयंपाक उरकायची. सकाळच्या कामांची धांदल सुरू असतानाच इटल्या डोईपुढे वाड्यात आला. त्याला अचानक आलेला बघून हातातला झाडू कोपऱ्यात ठेवून झिमू म्हातारा पुढं झाला. बाहेरच्या तांब्यावर पाणी पुढं करीत म्हणाला, इटल्या पाणी घे, पाणी घे पायावर.
झिमू म्हाताऱ्यानं पुढे केलेल्या पाण्याचा तांब्या इटल्यानं घेतला. चप्पल काढून समोरच्या दगडावर उभा राहिला. पायावर पाणी ओतून घेतलं आणि तो वाड्याच्या समोरच्या कट्ट्याजवळ आला. तेवढ्यात झिमूनं घोंगडा अंतरलं होतं. त्या घोंगड्यावर इटल्या कट्ट्याला टेकून बसला. इटल्याकडं आश्चर्यानं बघत झिमू म्हणाला, इटल्या एवढ्या येरवाळी? शेजारच्या बांद्राईवाडीवर आलतो रातच्याला. गावच्या एकाची सोयरीक जुळवायची होती. लांबचा पल्ला, मुक्काम करावा लागला. म्हटलं सकाळी तुम्हाला भेटूनच जावं. बिर्या कुठं दिसना? आतून पिण्याच्या तांब्या घेऊन नकलू समोर आली. इटल्याच्या हातात तांब्या देत म्हणाली, बिर्या पाणी आणायला गेलाय. पाण्याचं रोजचं काम तिच्यावर हाय. गौरी गेली आणि आमच्या घराची रयाच गेली. इटल्यानं अर्धा तांब्या पाणी पिऊन तांब्या बाजूला ठेवला. धोतराच्या सोग्यानं तोंड पुसलं आणि म्हणाला, गौरी लई गुणाची होती. ती तुमच्या घरात रमली होती. तुमचं कौतुक करायची, पण तिच्या संसाराला दिष्ट लागली. इटल्या, तू का आला नाहीस कधीच? झिमूचा प्रश्न. झिमू, काय सांगू तुला, कुणाला भेटू? पोर तर गेली, पुरायला मडसुद्धा मिळणार नाही म्हटल्यावर इथं येऊन तरी काय करू, म्हणून घर धरूनच बसलो. तुम्हाला भेटायची ताकदच हरवून बसलो. इटल्या, आमच्यावर तुझा राग तर नाही ना मग? झिमू, तुम्ही माणसं कशी हायसा ते चांगलं ठावं होतं मला, म्हणूनच तुमच्या घरात पोरगी दिलती. माझी पोरगी समाधानानं नांदत होती, पण घडू नये ते घडलं. तिच्या दैवातच होतं ते. त्याला तू आणि मी तरी काय करणार? इटल्या, आमच्याकडनं बी चुका झाल्या, आम्हीही सांभाळून घ्याय पाहिजे होतं. जिमू, तुम्ही काहीही चूक केलेली नाही. तुझ्या जागी मी असतो तरी मीही तेच केलं असतं. जात पंचायतीच्या विरोधात जाऊन कधी चालतंय काय? आमची धनगराची जात स्वतःच्या सावलीला भिवून वागणारी, म्हणून आमच्या नशिबी हे भोग आल्यात. आम्हीच केलेल्या नियमातनं आम्हीच संपून जायचं, असलं आमच्या धनगरांचं वाडवडिलांनी घालून दिलेलं रीतिरिवाज.
इटल्या, बिर्या अजूनही गौरीला इसराय तयार नाही. आम्ही तुझ्या जन्माला पुरणार नाही, दुसरं लगीन करून घे असं म्हणायला लागलोय, पण बिर्या ऐकायलाच तयार नाही. तूच काहीतरी सांग त्याला. इटल्या खाकरला, म्हणाला, त्याच्यासाठी तरी आलोय आज. फुकट नाही चार कोसाची वाट तुडवली. पोरगी मेल्यावर जो बाप आला नाही तोच आज कशाला येईल? इटल्याचं बोलणं पुरं व्हायच्या आत बिर्या पाण्याची कावड घेऊन आत आला. पाण्याच्या घागरी त्यानं चुलीजवळ ठेवल्या आणि इटल्याला वाकून नमस्कार करून तो त्याच्या शेजारी बसला. बिरूकडं बघत इटल्या म्हणाला, बिर्या, पिरतीमे तुझं लय कौतुक सुरू आहे. बाबा माझा जावई आहेस आणि यापुढेही तू माझा जावई राहावास. बाबा, मी तुमचाच जावई आहे. गौरी आम्हाला सोडून गेली म्हणून काय झालं? तुमच्या आणि आमच्या नात्यात कुठलंच अंतर पडणार नाही. हा, आणि ते अंतर पडू नये म्हणूनच मी आलोय. बिर्या, माझी पोरगी गौरी गेली असली तरी तिचा जीव अजून तुझ्यावरच आहे. अदनमधनं सपनात येती या ती, म्हणती ह्या बिर्याकडे लक्ष द्या, आजा आजीकडं बघा. खरंच पोरीनं लई जीव लावला होता आम्हावर. नकलू मध्येच म्हणाली, म्हणूनच मी एक विचार केला आहे. माझ्या दुसऱ्या पोरीचं ठकूचं लगीन बिर्यासंग लावायचं, त्यानंच तुमचा संसार नीट चालल. हा गौरीनं मला दिलेला सपनातला दाखला आहे. तिची आठवण तुझ्या मनात कायम राहावी. गौरीची भन म्हणून ठकू तुमच्या घरात आली की गौरीची बी आठवण तुला सदा येत राहील. बाबा, मला ते शक्य नाही. अरे बाबा, द्याजाचा एक पैसा सुद्धा घेणार नाही, उलट माझ्या खर्चानं लगीन लावून देणार. मागच्या वेळेला सामुदायिक लग्नात तुझं लगीन झालं, ह्या वेळेला एकट्याचा बार उडवूया. जिमू म्हातारा बोलू लागला. इटल्या, माझ्या मनातलं बोललास बघ. मला बी वाटतंय नातवाचा चांगला चाललेला संसार बघत डोळे मिठावत. म्हातारीचा हाल तर कुत्रं बघीना. परवा म्हातारी जेर होऊन पडली तेव्हा बिर्यानंच भाकऱ्या बडवल्या, गाडगी धुतली. बाप यानं असली कामं केली की जीवाला कसं तरीच वाटतं या. इटल्या म्हणाला, जिमू, तुझं म्हणणं बरोबर आहे, आपण ही सोयरी करूयाच. खेतोबानंच इटल्याला आमच्या वाड्यावर आज पाठवले, नकलू म्हणाली. बिऱ्या आवाज वाढवून म्हणाला, हे बघा, तुम्हा सगळ्यासनी अगदी शेवटचं सांगतो, गौरीशिवाय दुसऱ्या कुणाशी संसार करायची माझी इच्छा नाही. जशी बाबांच्या स्वप्नात ती येते तशी माझ्याही स्वप्नात येते. स्वप्नात आम्ही काय काय करतो, काय काय बोलतो ते आम्हालाच ठाऊक. नुसत्या सपनावर जगता येत नाही. सपनात येणारी माणसं गाडगी धुत नाहीत, रांधत नाहीत, कपडे धुत नाहीत. पोरा, खरं सांगतो, गौरीला इसर. आणि तुला एक सांगतो, इसरण्यासारखं जालीम औषध या जगात दुसरं कुठलंच नाही. याचा विचार कर. पूर्ण विचार केला आहे. मला आता संसारात अडकायचं नाही. समाजाचा संसारच आपला म्हणून काम करायचं आहे, बिर्या म्हणाला. इटल्या झिमू नकलू परोपरीनं बिरूला समजावत होते, पण बिरू लग्नास प्रतिसाद देत नव्हता. त्यामुळे दुसऱ्या लग्नासाठीचे सारे प्रयत्न तसे वायाच गेले होते. मास्तरांच्या मागून त्या मुलखातले सगळे धनगरवाडे फिरता फिरता एक दिवस मास्तरांच्या मागून तो औंढीला आला. औंढीच्या विशीत येताच न राहून तो मास्तरांना म्हणाला, मास्तर, औंढीला मुक्काम करायचा, बघू साऱ्यासनी भेटूया, राग रंग बघूया, नाहीतर परत जाऊया. बिरू काही बोलला नाही. औंढीच्या प्रत्येक वाड्याला मास्तर भेट देत होते. म्हातारी कोतारी तरुण पोरं त्यांच्याशी बोलत होती, आपला हेतू सांगत होती. वाडे फिरता फिरता कस्तुरीच्या दारात आले. संध्याकाळ झाली होती. मास्तरांनी बाहेरूनच हाक मारली आणि त्या हाकेसरशी वाड्यातून कस्तुरी बाहेर आली. कस्तुरीकडे बघताच बिऱ्याच्या मनात कालवा कालव झाली. फुललेल्या फुलासारखी टवटवीत दिसणारी, तोंडावर नेहमीच हसू असणारी कस्तुरी सुकलेल्या फुलासारखी झाली होती. पार काळवंडून गेली होती. कस्तुरीकडे तो बघत असतानाच मास्तरांनी कस्तुरीला विचारलं, आऊ, घरात कोण गडी माणसं नाहीत? बिऱ्याकडे बघत भान हरपलेली कस्तुरी मास्तरांच्या शब्दाने भानावर आली. गडबडनं म्हणाली, नाहीत कोण, सगळी रानात गेल्यात, येतील एवढ्यात. मास्तर बिरूला म्हणाले, चल बिरू, दुसरे दोन वाडे करून परत येऊ, म्हणत मास्तर चालू लागले. पण बिऱ्याचा पाय उचलला नाही. बिरबीर त्या नजरेने कस्तुरीकडे तो बघत नकळत उद्गारला, कस्तुरी, काय गत झाली आहे तुझी?
बिरूच्या त्या प्रश्नानं कस्तुरीच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. ती काही न बोलताही बिरूच्या ध्यानात सर्व काही आलं. कस्तुरी बिरूकडे एकटक बघत होती. ती कशीबशी पुटपुटली, माझे भोग मेल्यावरच संपतील असा विचार करू नकस कस्तुरी. भोग सगळ्यांच्याच वाट्याला येत्यात. धीर धर, धीर धर. जातो, नाहीतर तुझा मालक यायचा आणि मला बघून परत त्याचं टाळकं भडकायचं. एकदा अपमान केलाय तेवढा बास झाला. कस्तुरी डोळे टिपत म्हणाली, गौरीचं लई वाईट झालं बघ. तुझ्या संसाराचा इस्कोट झाला बघ. किती इसरायचं ठरवलं तरी माझ्या मनातनं ती गोष्ट जात नाही. बोलता बोलता तिचा गळा दाटून आला आणि तो भरल्या आवाजात म्हणाली, बिरू लगीन कर दुसरं, एकटा राहू नकस. बिरू खिन्नपणे हसला, म्हणाला, कवा करावंसं वाटेल त्या वेळेला विचार करीन. मधनं मधनं कवा तरी तुझी बातमी कळतीया, आतड्याला पीळ पडतोया, लई वाटतंय बघ, पण इलाज नाही. सारं घेऊन गप्प बसावं लागतंय. जातो म्हणत तो वळला. चार पावलं जाऊन परत त्यानं मागं वळून बघितलं. तो मागे वळलेला बघता दरवाजात उभे असल्या कस्तुरीनं हात वर केला. बिरूनही हात वर केला आणि मनाचा हिया करून घरकन तो वळला. सारं बळ एकवटून झपझप चालू लागला. बघता बघता त्यानं मास्तरांना गाठलं. तो जवळ येताच मास्तराने विचारलं, तुझ्या ओळखीचं घर आहे होई? उसासा सोडून बिरू म्हणाला, वय मास्तर, खोटं बोलत नाही मी. ही मेंढरं घेऊन धबधब्याकडे येत होती, मीही मेंढरं घेऊन तिकडे जात होतो. बालपणी आम्ही लई खेळलो बघा, पण आज बिचारी जित्तेपणी मरण भोगतीया. नवरा दारुडा, नको ते बोलतोय, कसावाला ऐकतो म्हणतोय, मार बडव करतोय. कसं सोसत असेल कुणास ठाऊक. मास्तर बिरूकडे एकटक बघत होते. काही वेळानं ते म्हणाले, बिरू माझ्यावर विश्वास ठेव, त्यातून मी काहीतरी नक्की मार्ग काढीन. बिरू हात उडवत म्हणाला, मास्तर, एक राक्षसाला तुम्ही वटणीवर आणशीला, पण कस्तुरीच्या मालकाला वटणीवर आणायचं काम लय अवघड आहे. कळल तुम्हास बी. चला. दोघं जण भरभर चालू लागले.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.